हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त गावरान असं टॅमॅटोचे छान असं चटणी केलेली आहे. थोडीशी म्हणजे गावाकडे ज्या आमच्या पद्धतीने केली जाते त्या पद्धतीने मी करून दाखवणार आहे. सासरे गावी गेले होते तर गावाकडून टॅमॅटो घेऊन आलेले आणि हे गावठी टॅमॅटो आहेत फ्रेंड्स, म्हणजे बिना औषधाचं न प्रक्रिया करता जे असतं ना नॅचरली ते आहेत. बघू शकता इथं छान कट करून घेतलेत मी चार ते पाच टॅमॅटो आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेत आणि इथं छान असं लसूण सोलून घेतलेलं आहे आणि एक वाटी कांदा घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कट करून. आणि ही चटणी खूप छान होते फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि आता इथं तवा घेतला आहे मी आणि तवा गरम झालेला आहे आणि त्यामध्ये आता मिरची, टॅमॅटो आणि लसूण घालायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबऱ्याचे किस घालू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. आमच्या इकडं घालतात, त्यामुळं मी माझ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि कसा वाटतो मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आजची रेसिपी. आता तवा गरम असल्यामुळं लगेच भाजायला सुरुवात केलेलं आहे. एक दोन तीन मिनटं असं पलटून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं गरम झालं पाहिजे सगळं आपण घातलेलं जिन्नस तव्यामध्ये. बघू शकता तुम्ही. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करून घ्या फ्रेंड्स. अशा छान मस्त रोज रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. बघू शकता इथं छान मस्त असं भाजलं गेलेलं आहे आपलं सगळं साहित्य, टॅमॅटो, मिरची, लसूण वगैरे. जास्त पण करपू द्यायचं नाही आणि भाजायचं नाही, नाहीतर मग त्याची चव बिघडेल. जर चुलीवर करत असाल तर सगळ्यात अतिउत्तम, खूप छान टेस्ट येते चुलीवरच्या टॅमॅटोच्या चटणीचं फ्रेंड्स. आता हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर अजून ते जास्त थंड झालंच नव्हतं, मला वाटलं थंड झाले काय की. असं हाताच्या साहाय्यानं हळूच आपल्याला काढून घ्यायचे आहेत एक एक टॅमॅटोचे सगळं वरचे साल काढून घ्यायचे आहेत. बघू शकता इथं मी आणि पाच मिनिट थांबून मग काढायला घेतलं तरी ते अजून गरम होतंच. असं पटपट आता मी सगळं काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मसाला एका साईडला राहिलेला आहे. असं चॉपर घ्यायचं किंवा मिक्सर घ्यायचं किंवा तुमच्याजवळ जुनी गावठी जर खलबत्ता, दगडी खलबत्ता मोठा असेल तर तुम्ही त्यामध्ये असं घडवून घेऊ शकता, चेचून घेऊ शकता सगळं. मी ह्याच्यामध्येच केलेला आहे कांदा जो आपण कट करतो ना त्यामध्ये. आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. लसूण ओबडधोबड झालं तरी चालतं, खाताना खूप छान टेस्ट येते ती तोंडामध्ये, कारण भाजलेली असते त्यामुळं चव छान येतो त्याला. बघू शकता हे छान मस्त असं बारीक झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणखीन थोडं राहिलेलं आहे ते सुद्धा मी काढून घेणार आहे, बघू शकता. आणि आता ते सगळं मी करून घेतलेलं आहे तयार. आणि इथं आता तीन चमचे तेल घेतलेलं आहे, तवा गरमच आहे आणि ज्यामध्ये भाजून घेतलेलं तव्यामध्ये त्याच तव्यामध्ये आपण हे करणार आहोत. आता मीठ घातलेलं आहे आणि कांदा घातलेला आहे, छान परतून घ्यायचा आहे हे कांदा, जास्त पण परतायचा नाही. आता इथं जिरं घातलेलं आहे, लाल काश्मीरी तिखट, हळद, जे आपल्याला मसाले आवडतात ते घालायचे. आणि इथं लाल तिखट घरगुती थोडंसं घातलेलं आहे मी. ऑलरेडी हिरवी मिरची थोडी आपण घातलेली आहे तीन. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि हे आपलं सगळं बारीक केलेलं जे आहे सगळं टमॅटोचं ते सगळं ह्यामध्ये ॲड करायचं आणि छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता जोपर्यंत टमॅटोचं पाणी जे असतं ना ते रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे झाकण घालून. त्यामुळे हे सगळं एकजीव करायचं. बघू शकता आता इथं मी पाच मिनटं छान झाकण ठेवून वाफवून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान मस्त आपली टमॅटोची गावठी टमॅटोची चटणी तयार झालेली आहे फ्रेंड्स, भाकरीसोबत खाण्यासाठी. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. अशा छान मस्त रोज रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. बघू शकता आता छान वरून कोथिंबीरसुद्धा घातलेला आहे आणि खाण्यासाठी रेडी आहे टमॅटोची चटणी. गावाकडच्या पद्धतीनं करून दाखवलेलं आहे मी तुम्हाला. तुमच्याकडं कोणत्या पद्धतीने करतात नक्कीच कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स मला. बघू शकता छान मस्त अगदी तयार झालेली आहे, अगदी जवळून दाखवलेलं आहे मी तुम्हाला आणि वास पण मस्त येत होता. आणि thank you पुन्हा एकदा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.